मनाचं एक कार्य आहे की ज्या गोष्टीचा मनाला बोध होतो, चांगले असो नाही तर वाईट असो, ज्या गोष्टीचा मनाला बोध होतो त्या ती जर त्रासदायक असेल तर मन स्वतःच ते प्रश्न सोडवतं. ही Buddha ची शिकवण आहे. जसं पाण्यातून बाहेर काढलेला मासा पाण्यात जाण्यासाठी तडफडतो, तसं हे मन त्रासातून मुक्त होण्यासाठी तडफडतं, धडपड करतं आणि त्याला ती धडपड करू दिली पाहिजे, जरी त्रासदायक असलं तरी, कारण त्याच्यातून काहीतरी पर्याय निघतो, काहीतरी उपाय निघतो आणि त्या त्रासातून मन बाहेर पडू शकतं, यातनेतून बाहेर पडू शकतं. पण नको नको ते त्रासदायक आहे म्हणून मनाला दुसरीकडे गुंतवलं, देवधर्मात गुंतवलं, ध्यानात गुंतवलं, बाकीच्या कार्यक्रमात गुंतवलं, नको मला हे नाही पाहायचं, तर आपला त्रास हा वाढत जातो. आणि आता आपल्याला मेडिकल सायन्स पण आता असं सांगतं की आपले नव्याण्णव टक्के आजार हे आपल्या मनावर अवलंबून आहे, मानसिक आहे. साधे साधे आजार, आता पित्ताचा त्रास आहे, पित्ताचा त्रास कोणाला होत असतो जास्त बघा, जो माणूस माणूस जास्त रागीट असतो त्याला पित्ताचा त्रास होतो. आलं लक्षात? जो माणूस जास्त हावरट आहे त्या हावरट माणसाचा स्थूलपणा वाढतो, ज्याला आपण चरबी वाढतो वाढतो म्हणतो वाढतो आपण म्हणतो, चरबी वाढते, त्याला हार्टचा त्रास होतो, बीपीचा त्रास होतो, शुगरचा त्रास होतो. तर आपला जो स्वभाव आहे हा स्वभावच आपले आजार निर्माण करतो नव्याण्णव टक्के. आणि स्वभाव म्हणजे मन आपलं, आणि मन म्हणजे काय, आपली विचार प्रक्रिया कशी आहे, काय विचार चाललेत मनात. मन म्हणजे आपल्या भावना, आपली भीतीची भावना असेल, आनंदाची भावना असेल, सुखाची असेल, दुःखाची असेल, चिंतेची असेल, अस्वस्थता असेल, झोप येत नाही, किंवा कमीपणाची भावना असेल, है ना, आत्मविश्वासाचा अभाव असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनावर परिणाम करतात आणि मनाचा परिणाम शरीरावर होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे आजार. हे आता शास्त्र पण सांगतं. म्हणजे Buddha ने अडीच हजार वर्षापूर्वी जे सांगितलं ती गोष्ट आज शास्त्र सांगतं. तर हे सगळं आपल्या हातात आहे, पण हा अभ्यासाचा विषय आहे. आता Buddha धम्म, आता आपल्याला Buddha धम्म आपण काय करतो, Buddha धम्म म्हणजे काय, कार्य करतो आपण Buddha धम्माचं. नमो तस्स भगवतो अरहतो बुद्धं शरणं गच्छामि. बौद्ध पद्धतीनं लग्न लावणं, बौद्ध पद्धतीनं नामकरण करणं, बौद्ध पद्धतीनं अंत्यविधी करणं, जलदान करणं, जलदानचा कार्यक्रम, याच्या पलीकडे आपण बौद्ध धर्माचं काम करत नाही. पण बौद्ध धर्माचं काम जे आहे, Buddha चं जे काम आहे, हे सगळ्या यातनातून मुक्ती देणारं काम आहे. आणि यातना आपल्याला नको असतात जीवनामध्ये. यातनाचे आता दुःखाचे अनेक कारणं असतात. Buddha आने जसं सांगितलं की जन्म हे दुःख आहे, है ना. जन्म जरा, जन्म जरा व्याधी मरण, जन्म म्हातारपण, जन्म म्हातारपण, आजार, मृत्यू, प्रिय लोकांचं आपल्यातून निघून जाणं, अप्रिय लोकांचं किंवा अप्रिय परिस्थितीत आपण सापडणं किंवा अप्रिय न आवडणारे लोक आपल्या संपर्कात येणं, न आवडणारी परिस्थिती आपल्यामध्ये निर्माण होणं आपल्या अवतीभोवती, आणि मनासारखं न होणं, ही सात कारणं Buddha आंनी सांगितलेली. जन्म, जरा म्हणजे म्हातारपण, व्याधी म्हणजे आजार, मरण, प्रियांचा वियोग म्हणजे प्रिय गोष्टी आपल्यापासून दूर जाणं, आणि अप्रियांचा संयोग म्हणजे अप्रिय गोष्टींमध्ये आपण सापडणं, त्या परिस्थितीत सापडणं आणि मनासारखं न होणं, ही सात कारणं Buddha आंनी आप सांगितलेलं आहे. आणि हा तुमचा आपला अनुभव आहे, है ना. तुमचा आमचा हा अनुभव आपल्या घरातला. तर समजा आता कोरोनाच्या काळामध्ये आपला प-, आपल्या नातेवाईकातली काही लोकं समजा गेली किंवा खूप अशी वाचलीत काही लोकं, त्याचा आजही परिणाम आपल्या इथं शरीरावर होतो. आजही आता ज्या लोकांना जास्त कोरोनाचा त्रास झाला तर त्यांचे सांधेदुखी किंवा आणखीन काही विस्मृती ह्या हे त्यांना लक्षणं आजही जाणवतात. किंवा इतर कारणाने आपल्या घरातली काही लोक गेली तर ते, ते आपल्यासाठी दुःखदायक गोष्ट आहे. आपला आजार आपल्यासाठी दुःखदायक गोष्ट आहे. तर ह्या बाबी ज्या आहेत, ह्या बाबी ज्या आपल्याला त्रासदायक असतात, ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर त्या समजून घेतल्या पाहिजेत. त्या त्याचं भय बाळगण्यापेक्षा त्या गोष्टी समजून घ्यायच्या. आणि त्याला असं म्हटलेलं, जीवनातला धम्म, धम्म म्हणजे सत्य, वास्तव. जीवनातलं धम्म, जीवनातलं वास्तव हे लक्षात घ्यायचा प्रयत्न करावा लागतो, अभ्यास करावा लागतो.
त्यामुळे Buddha धम्म याच्यासाठी आहे. बाबासाहेबांनी Buddha धम्म हा याच्यासाठी दिला, फक्त नाम सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी नाही. ते करा, ते करायला पाहिजे. म्हणजे नामकरण करा, तुम्ही लग्नविधी करा किंवा जलदान, हे ते ते कार्यक्रम करा, पठण केलं पाहिजे. परंतु ते का करायचं, त्या त्याच्यामध्ये त्या शिकवणीमध्ये काय सांगितलेलं आहे, तर त्या शिकवणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी आहे. प्रश्न आपल्याला सोडवता आला पाहिजे आणि म्हणून आपल्याला जरा खोलात शिरून आपल्याला ती गोष्ट अभ्यासली पाहिजे. ते तो अभ्यास करण्यासाठी आपल्याला आपल्या मनाची जागृती, आपल्या चित्ताची जागृती म्हणजे भावनांची जागृती, सुखदुःखांची जागृती, स्वतःच्या जीवनाचं भान, जोपर्यंत ते आपल्याला येत नाही तोपर्यंत आपल्याला आपले प्रश्नच लक्षात येत नाही, कळतच नाही ते प्रश्न. आणि त्याच्यामुळे आपण गांगारून जातो आणि जिथं गांगारून जातो तिथं काही सुचत नाही आणि मग आपण काहीही करतो, काहीही म्हणजे कोण जे नको ते उपाय करतो, नको त्या मार्गाने जातो आणि फसतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात. आता हे कसं करायचं, हे काम कसं करायचं, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं Buddha च्या शिकवणीकडे पाहावं लागतं. स्वतःचं भान येण्यासाठी Buddha आंनी असं सांगितलेलं आहे की आपलं जे शरीर आहे, आपलं शरीर जे नैसर्गिकपणे आपोआप श्वास आत घेतं आणि बाहेर सोडतं, आपोआप नैसर्गिकपणे जे शरीर श्वास आत घेतं बाहेर सोडतं, त्या निमित्तानं त्याच्या आधारे स्वतः आमच्या संपर्कात या. जे आपलं मन बाहेर भटकतं ते स्वतःच्या संपर्कात येण्यासाठी श्वासाचा आधार घ्या. फार सोपं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आता आत्ता तुम्ही तसा अनुभव घेऊ शकता की श्वास श्वास हा बाहेरून आत येत नाही, श्वास हा आतून आत घेतला जातो. श्वास हा आतून आत घेतो, म्हणून आपल्या पोटाची हालचाल चाललेली आहे, पाठीची हालचाल चाललेली आहे. हे आपलं जे धड आहे हे धड भात्यासारखं आन म्हणजे श्वास आत घेतं बाहेर सोडतं, काही न करता. आपल्याला श्वास घ्यायची सोडायची गरज नाही, ते चालू आहे, रात्रंदिवस चालू आहे, झोपेतही चालू आहे. लहान बाळपण ते श्वासोश्वास करताना त्याचा श्वास जास्त नैसर्गिक असतो. त्याचं पोट जर आपण पाहिलं तर ते सहज सहज आहे, नाही का, ते मुद्दाम नाही करत, तर ते शरीराचं काम आहे ते श्वास आत घेणं, तर ते आतून आत घेत आहे श्वास.
तर ती श्वासाची प्रक्रिया ज्याला पालीमध्ये अनापान म्हटलेलं आहे, काही नंतर शब्द आता आन आणि अपान असे दोन शब्द. आन म्हणजे शरीर जेव्हा नैसर्गिकपणे श्वास आत घेतं त्याला आन म्हटलेलं आहे. शरीर जेव्हा नैसर्गिकपणे श्वास बाहेर सोडतं त्याला अपान म्हटलेलं आहे. आणि याची sati, sati म्हणजे भान ठेवणं, म्हणजे त्याच्याबद्दल jagruti ठेवणं. जेव्हा शरीर श्वास आत घेतं तेव्हा त्याचं भान, त्याची sati. जेव्हा शरीर श्वास बाहेर सोडतं त्याची sati. आणि हे काम आपल्या जन्मापासून चालत आलेलं आहे, आत्ता चालू आहे, शेवटपर्यंत चालू आहे. तर हा एक Buddha आंनी सोपा मार्ग असा सांगितलेला आहे की ह्याच्या निमित्तानं आपण आपल्या स्वतःच्या संपर्कात येतो आणि मग आपले प्रश्न आपल्याला समज समजतात, लक्षात येतात. तर हा सोपा मार्ग हा ज्यानं त्यानं करून पाहायचा. म्हणजे आत्ता चालू आहे हे काम, आत्ता चालू आहे, या क्षणात चालू आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेला सवड मिळेल थोडंसं दोन मिनटं स्वतःकडे पहा किंवा पाच मिनिट स्वतःकडे पहा. त्याला आपण ध्यान नाही म्हणणार, ध्यान नाही द्यायचं आपल्याला, आपल्याला त्याचं भान ठेवायचं, याचं श्वासोच्छ्वासाचं भान ठेवायचं. भान, भान म्हणजे jagruti. आलं लक्षात? अत्य अतिशय सोपा आहे आणि हाच आपला पहिला धडा आहे. त्याच्या पुढचं जे काम आहे ते आपल्याला हळूहळू हळूहळू आपल्याला शिकावं लागेल. आणि त्याच्यासाठी एक पद्धतशीर एक वर्ग भरवला पाहिजे. आता कसं आपण काही आधी आले, काही नंतर आले, काही मध्येच आले, तर असं नाही. आपण समजा ठरवलं की आपल्याला दहा वाजता सुरू करायचं आहे तर पावणे दहाला सगळे लोक इथे पाहिजे. मग आपल्याला हा विषय क्रमाक्रमानं सांगता येईल. नाही तर दहाचा कार्यक्रम ठेवला, काही साडेदहाला आले, काही अकराला आले, तर मग तो विषय आपण पद्धतशीरपणे नाही मांडू शकत आणि आपल्या लक्षात येणार नाही. म्हणून पुढचा जो कार्यक्रम आहे तो सिस्टमॅटिक झाला पाहिजे. आता आपण फक्त परिचय करून घेतला, या विषयाचा परिचय करून घेतला आणि मला खात्री आहे थोडंसं तरी काही गोष्टी लक्षात आल्या असतील.